रवींद्र निंबा पाटील सरपंच व अतुल विठ्ठल शिरसाट माजी सरपंच, ग्रामपंचायत नंदाणे, तालुका जिल्हा धुळे व यांनी तक्रारदार यांच्याकडे पन पाच लाख रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वीकारताना दोघांना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार यांच्या मालकीची मौजे नंदाणे, तालुका जिल्हा धुळे येथील गट नंबर एकोणसाठ ऑब्लिक तीन येथे शेतजमीन असून सदर जमिनीवर नायरा कंपनीचा पेट्रोल पंप उभारण्याची परवानगी मिळणेकरिता विभागीय व्यवस्थापक नायरा एनर्जी लिमिटेड यांनी एक नऊ दोन हजार चोवीस रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रस्ताव सादर केला होता. त्यावरून जिल्हाधिकारी कार्यालयाने सरपंच, ग्रामसेवक, ग्रामपंचायत नंदाणे, तालुका जिल्हा धुळे यांच्या नावे सदरचा पेट्रोल पंप उभारणीकरिता ना हरकत प्रमाणपत्र मिळणेकरिता दिलेले पत्र तक्रारदार यांनी ग्रामसेवक शशिकांत पाटील यांच्याकडे जमा केले होते. त्यानंतर तक्रारदार यांनी त्यांच्या मित्रासह वेळोवेळी ग्रामपंचायत कार्यालय नंदाणे येथे जाऊन सरपंच रवींद्र निंबा पाटील, ग्रामसेवक शशिकांत पाटील यांची भेट घेऊन पाठपुरावा केला असता सरपंच रवींद्र पाटील यांनी ग्रामपंचायतीमध्ये ठराव करून ना हरकत प्रमाणपत्र देण्यासाठी स्वतःकरिता व ग्रामसेवक शशिकांत पाटील यांच्याकरिता पाच लाख रुपये लाचेची मागणी केल्याची दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस ला रोजीला ला प्र व्ही धुळे कार्यालयाकडे तक्रार दिली होती. तक्रारदार यांनी दिलेल्या तक्रारीची आज रोजी दरम्यान पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान सरपंच रवींद्र निंबा पाटील यांनी त्यांच्यासोबत हजर असलेले माजी सरपंच अतुल शिरसाट यांनी तक्रारदार यांच्याकडे तडजोडी अंती दोन लाख पन्नास हजार रुपये लाचेची मागणी करून त्यापैकी एक लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारण्याचं मान्य केले होते. त्यानंतर सापळा कारवाई दरम्यान सरपंच रवींद्र पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून एक लाख रुपये लाचेची रक्कम स्वीकारून माजी सरपंच अतुल शिरसाट यांच्याकडे दिली असता त्यांनी ती स्वीकारून त्यांचे खिशात ठेवून घेतली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केली आहे. सदर कारवाईस नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक माननीय शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाभले आहे. तर सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.